आज या ठिकाणी नववर्षाच्या शुभमुहूर्तावर आयोजित केलेलं ओरिजिनल भारत केसरी मैदान पर्व तिसरं, या मैदानामध्ये या ठिकाणी सुंदर असं आणि यशस्वीरित्या या ठिकाणी ब्याऐंशी गट पार पडले.
तुला शूटिंग पाठवतो बघ मला. शूटिंग पाठवतो फायनलचं बघ.
पुन्हा एकदा या ठिकाणी या मैदानाला सर्व बैलगाडी मालकांनी असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल या ठिकाणी सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, रसिक प्रेक्षकांचं आणि व्यावसायिक बंधूंचं मनपूर्वक आभार. या मैदानाचा या ठिकाणी फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून पहिल्या सेमीमध्ये जी गाडी या ठिकाणी एक नंबर तासावरती पळाली होती त्या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून या ठिकाणी सन्मानित केलं जाणार. तिचं नाव नाही इथं, पण ती केलं जाईल. तर त्यानंतर या ठिकाणी बावड्यामध्ये राजापूर या गाडीला या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये दहाव्या क्रमांकाचे मानकरी दहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सरपंच रामभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली, एका मालकाची दोन बैल पळाली, घरचा साज पळाला, पाखरे आणि हरणे आजच्या मैदानामध्ये दहा नंबरचे मानकरी ठरले. त्याचबरोबर या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये नवव्या क्रमांकाचे मानकरी सानिका भोसले खर्शी पोपटमधने कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये नववा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. आता गुरसाळकरांचा लकी आणि त्यांच्याबरोबर कोरेगावकरांचा राजा आणि त्यांना काल सेमीला सामना निकाल झाला होता अशोक कांबळे बावधनकरांचा थैमान आणि बनवडीकरांचा सोन्या, ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी आठव्या क्रमांक या ठिकाणी पटकावलेला आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी सरपंच अण्णासाहेब गाडगे पाचवड कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगाव ही गाडी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी आठव्या क्रमांकासाठी या ठिकाणी पात्र झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळाली. सचिन जगताप सासवड बलमा ग्रुप तडवळे आणि कार्तिक राजे अक्षय घोरपडे कोरेगावकरांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर पळाला श्री कन्या प्रमोद गुले मोहम्मदवाडी पुणेकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्यांना सेमीला सामना निकाल झाला होता. ब्रह्मा पहलवान कुमठेकरांचा लाडक्या आणि अण्णाशेठ गाडगे पाचवड आणि पोपटमध्ये कोरेगावकरांचा भद्रा ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सातव्या क्रमांकाचे मानकरी सातवा क्रमांक पटकावलेला तास क्रमांक पाच वरून धावली गाडी राजेंद्र गाडवे बोपर्डी भरत चव्हाण कुमठे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली. बोपर्डी कुमठेकरांचा लाडो आणि त्यांच्याबरोबर त्र्यंबक शेठ गायकवाड, हेमंत पाटील, गणेश गायकवाड तिसगाव कल्याण आणि रणजित भैया लोखंडे उपसरपंच ढवळकरांचा शंकर ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी पाच सात नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी राजनंदिनी संतोष पवार कुमटे, पैलवान बाबूराव बोडरे गंगोती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली राघव आणि निशांची गाडी, त्या आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सहा नंबरचे मानकरी ठरले. आजच्या या मैदानामध्ये पाच नंबरचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कुमार शिवान्या अजित बनकर लोणंद या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली शिवान्या अजित बनकर, अभि केंद्रे, अक्षय केंद्रे, मल्हार फॅन्स क्लब लोणंद पाडेगावकरांचा मार्तंड आणि त्यांच्याबरोबर पाहिला बळीरामप्पा सळके वडगाव कोळी, अक्षय शिंदे कोरेगावकरांचा मैब्या. मैब्या आणि मार्तंड आजच्या मैदानामध्ये पाच नंबरचे मानकरी. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई भेकराई माता प्रसन्न अमित डोरे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साथ पळाला चिक्या आणि बजरंग ते आजच्या मैदानामध्ये चार नंबरचे मानकरी. आजच्या या मैदानामध्ये तिसरा क्रमांक पटकावला. तिसरा या ठिकाणी क्रमांक पटकावला. तास क्रमांक नऊ वरून धावली गाडी राहुल विठ्ठल कापले कोडोली पोलीस थोरात सातारा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली कोडोली सातारकरांचा शंभू आणि त्यांच्याबरोबर नाना कापसे माळवाडीकरांचा चंदर. चंदर आणि शंभू आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी पैलवान हर्ष कुंदन कवडेवाडी, रामभाऊ पांढरे सरपंच शंकरापूर शिर्डी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान यांनी पटकावलेला आहे. सुंदर अशी गाडी पाहिली गोपाळ महाराज मात्रे चिंचपाडा कल्याण, पैलवान सनीभैया करचे गीते मामा शिर्डी यांचा या ठिकाणी रामाशेठ पळाला आणि त्यांच्याबरोबर सचिन भैया खलाटे खुंटेकरांचा हिंद केसरी पिल्या ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी दोन नंबरचे मानकरी ठरले. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे मानकरी ओरिजिनल भारत केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी बाल दिगंबर प्रसन्न दुगर बडव्यास कडाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली महाराज आणि बाबऱ्या घरचा साथ आजच्या मैदानामध्ये भारत केसरीचा मान या ठिकाणी एक नंबरचा पटकावला. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.